विधान परिषदेच्या नाशिक विभागातील शिक्षक मतदारसंघासाठी निशांत रंधे यांनी आज नाशिक इथं भाजपमधून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, संजय पवार, नाशिक विभागीय अध्यक्ष TDF, पंतप्रधान आत्मनिर्भर अभियानचे धुळे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे, नंदुरबार जिल्हा TDFचे अध्यक्ष प्रभाकर नांद्रे, ज्येष्ठ शिक्षक नेते ND Nandre, Dhule TDFचे जिल्हाध्यक्ष DJ Marathe, Nandurbar TDFचे जिल्हाध्यक्ष NT Patil, Jalgaon जिल्हा TDFचे जिल्हाध्यक्ष RR Patil, TDFचे राज्य कार्यकारी सदस्य रत्नाकर बाविस्कर, TDFचे नाशिक विभागीय सदस्य JN Patil, Dhule जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष RV Patil, Maharashtra शिक्षक लोकशाही संघाचे धुळे जिल्हा सचिव RR Salunke, Jalgaon जिल्हा कला शिक्षक संघटनेचे सचिव अरुण सपकाळे, JN Patil, junior college महाशिक्षक संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष भागवत पाटील, गस बँकेचे संचालक विजय दहिते, शशांक रंधे, रोहित रंधे, प्राचार्य सारिका रंधे, SN Patil, RD Bhadane, KD Patil, Yogesh Nandre, RH Baviskar, TDF विभागीय अध्यक्ष उदय तोरवणे, संजय पाटील, रणजित शिंदे, संजय शिंदे, KS Patil, Vitthal Marathe, Ganesh Bachhav, Shankar Wade, Vinod Shirsale, RD Chaudhari, Kiran Borse संघटनेचे कार्यकर्ते, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरपूर येथील शंपा माळी विद्यालयात उपशिक्षक तथा TDFचे राज्य कार्यकारिणी सदस्य असलेले निशांत रंधे गेल्या वर्षभरात पाचही जिल्ह्यातील संस्थाचालक शिक्षकांच्या संपर्कात आहेत. निशांत रंधे राज्यातील शिक्षकांची संघटना असलेल्या शिक्षक लोकशाही दल अर्थात TDFचे गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय सदस्य असून सध्या राज्य कार्यकारिणी सदस्य आहेत. नाशिक विभागातील शिक्षक व संघटनांचा निशांत रंधे नाशिक विभागातील शिक्षक व संघटनांचा निशांत रंधे यांना पाठिंबा आहे व शिक्षण क्षेत्रातील समस्यांचा सखोल अभ्यास असणाऱ्या निशांत रंधे यांनी विधान परिषद उमेदवारी करावी असा आग्रह आहे. नाशिक विभागातील आमदार हा शिक्षकच असावा अशी मागणी शिक्षकांची, त्यामुळे निशांत रंधे यांच्या बाबतीत सकारात्मक वातावरण आहे. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी विधान परिषदेत शिक्षकच आमदार असावा, तसंच शिक्षण क्षेत्रातील अनेक समस्या प्रश्न विधान परिषदेत सोडवण्यासाठी उमेदवारी करीत असल्याचं निशांत रंधे यांनी सांगितलं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.